उन्हाळी हंगामातील भाजीपाला पिकांना बाजारात चांगला बाजारभाव मिळतो. बरेच शेतकरी आहे तेवढ्या पाण्यात कमी जास्त प्रमाणात भाजीपाला लागवड करतात. पाणी कमी असल्यामुळं उत्पादन कमी मिळतं, पण बाजारभाव चांगला मिळत असल्यानं बऱ्याच शेतकऱ्यांचा भाजीपाला लागवडीकडे कल असतो. अशा परिस्थितीत भाजीपाला पिकामध्ये पाण्याचं नियोजन कसं करावं आणि भाजीपाला पिकातील आच्छादनाचे फायदे काय आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. उन्हाळी हंगामात काकडी, कारली, दोडका, दुधी भोपळा, घोसाळी, भेंडी, गवारी, मिरची आणि टोमॅटो यासारख्या भाजीपाला पिकांची लागवड केली जाते. उन्हाळ्यात तापमान जास्त असल्यानं पिकाच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम होतो. तसंच या हंगामातील लागवडीमध्ये विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा तुलनेनं जास्त असतो. तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त गेल्यास फुलगळ होते. त्यामुळं उन्हाळी हंगामामध्ये भाजीपाला पिकांची लागवड करताना योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. आता सर्वात पहिलं आपण पाहून घेऊयात पाणी व्यवस्थापनाबद्दल. भाजीपाला पिकाला पाणी देताना जमिनीची सुपीकता, पिकाच्या वाढीची अवस्था या गोष्टी विचारात घ्यायला हव्यात. ठिबक किंवा तुषार सिंचनानं पाणी दिल्यास कमी पाण्यात चांगलं उत्पादन मिळू शकतो. महत्त्वाचं म्हणजे फुलधारणा ते फळं काढणीच्या काळात एकसारखा पाणी पुरवठा करावा. शक्यतो सकाळी, संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी पिकाला पाणी द्यावं. भर उन्हात दुपारी पाणी देणं टाळावं, त्यामुळं बऱ्यापैकी पाणी हे वाया जातं. आता पाहूयात प्लास्टिक आच्छादनाचा वापर कसा करायचा त्याविषयी. टंचाई काळात पिकाची पाण्याची गरज पूर्ण करायची असेल तर आच्छादन करणं हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. प्लास्टिक फिल्म, शेतातील काडी कचरा, गवत, पालापाचोळा यासारख्या घटकांचा आच्छादन म्हणून वापर करता येतो. आच्छादन केल्यास झाडांजवळील जमिनीचा पृष्ठभाग झाकून ठेवला जातो, जमिनीत ओलावा टिकवून ठेवला जातो. आच्छादन केल्यामुळं फळधारणा झाल्यानंतर फळांचा थेट जमिनीशी संपर्क येत नाही, त्यामुळं फळाची प्रत खराब होण्याचा धोकाही टाळला जातो. याशिवाय जमिनीतील पाण्याचं बाष्पीभवन कमी होण्यासाठी मदत होते, तणांचा बंदोबस्त होतो. वेलवर्गीय भाजीपाला पिकांमध्ये म्हणजे काकडी, कलिंगड, ढेमसे, खरबूज तसंच मिरची, वांगी, टोमॅटो या पिकांमध्ये आच्छादनाचा वापर हा फायदेशीर ठरतो. आच्छादनामुळं मुळांची वाढ चांगली व्हायला सुद्धा मदत होते, बीज उगवण क्षमतेत वाढ होते. प्लास्टिक आच्छादनामुळं कार्बन डायऑक्साईड वायूचं प्रमाण वाढून प्रकाश संश्लेषणासाठी मदत होते. गादी वाफ्यावर पाणी साचून राहत नाही, रोपांची वाढ व्यवस्थित होते, आंतरमशागतीची कामं कमी होतात. अशा प्रकारे भाजीपाला पिकात योग्य पाणी व्यवस्थापन करून आच्छादनाचा वापर केल्यास एकंदरीत उत्पादन खर्चात बचत होऊन चांगलं उत्पादन मिळतं. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर भरत पाटील, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याकडून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.